गावात चालतो तुमच्यासाठी खास, आणि तुम्ही योगायोग आणि माझं नशीब आणि तुमचं बी नशीब, तुम्ही मला भेटलो.
हं. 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 आपल्या दोघाचं बहीण भावंडाचं नशीबच भारी म्हणावं तसं.
नाही नाही, मुलासारखं म्हणायचं मुलं.
मुलां बाळा बाळा अजून बाळच म्हणले, बाळच म्हणले का त्या दिवशी तुम्हाला बोलले का नाही?
हां, मी तुमच्या मुलासारखा. हां हां, हरभरा काढायला आला हो.
हां.
मग आता काय म्हणत नाहीत का मुलं बस घर पिरी?
म्हणत्यात पण पाय दुखतेत, बसल्यावर टेका येत नाही बाळा, म्हणून चलायचं, आपले पाय मोकळे राहतात पण चलायचं बाळा.
हां, मी आहे का?
ही मैत्रीण माझी आहे,
हां, किती वर्षापासून काम करता सोबत?
ही 20 वर्षापासून करते माझं काम. लय स्वभाव भारी, जेवला तर तिच्या तोंडातला आणि हातातला माझा घास आहे बाळा.
हां,
लय माझी माया करते, आता पाणी देत्यात, रोटी देत्यात, लय स्वभाव भारी.
मला वाटलं जरा परिस्थिती चांगली असेल तुमची.
<laughs> लय चांगलीच आहे.
हां हां
घर चांगलं सांभाळतात, गावाले सांभाळतात, मला काही कमी नाही.
हां,
गावातले लेकरं बाळ मावशी मावशी माय म्हणते तर मावशी म्हणते तर आपलं साधं भोळं राहणं <laughs> नाही का माय बाळा?
पुन्हा नंतर देतो.
मला बकळ झालं बोलले ते.
काय सोबत घेऊन जायचं नाही माणसा जीवनात काय?
नाही काही सांग, तोंडाचा प्रेम आणि हाताची किरत.
हा अवस्था तुमची बेकार आहे काय, आणि हे तुम्हाला मुलं चांगले सांभाळतात, मी त्याच्याबद्दल म्हणणार झाला, पण तुम्ही अजून बी या वयात कष्ट करायला.
हे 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 करा.
एक माझ्यातर्फे एक मुलगा म्हणून तुम्हाला खुशाली राहू द्या, कारण का दोन पैसे जे व्हिडिओचे मला भेटणार आहेत हे तुम्हाला, तुमचं काम जास्त आहे ना बोलल्याला, माझं काय, माझं विचारणार.
हे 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 हां हां हे
हां हां, चांगलं बोलला तुम्ही, थोडं असंच या पदराने चेहरा दिसायचा नाही.
नाही बरं झालं की. हे हे हं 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 हं.
हां हां हां,
काम करावं लागते बाळा.
येऊ का त्यांना कुणाला का दिनात, कारण हां ही एक खुशाली देऊ लाव.
हा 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 हो हा ह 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 नाही.
आणि तुम्ही योगायोग माझं खरंच नशीब म्हणायचं, माझा वेळ वाचवलो, मी गावात तुमच्यासाठीच खास चालतो. एक ही आनंदाची आणि खुशालीची भेट आहे मुलातर्फे. नाही माय, मी जीवनामध्ये कसं मी खोटं नाटक काम करत नाही. बरं बरं, असंच आनंदी राहावा.
आनंद तुम्ही सुखाचे नांदा.
लय तुम्हाला करमत असेल सोबत असल्यावर.
त्यांचा हे करमत आहे.
हां
एक घंटाभर सुद्धा राहून नसून नसले करमत नाही.
हां
लई स्वभाव चांगला आहे तिचा.
हां, काय आहे नाव मैत्रिणीचं?
ही सिमेंटा.
मग कसा आहे मालकाचा स्वभाव?
चांगला आहे की.
चांगला आहे का? मग एक जरा मजेदार उखाणा घ्या.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, मी आहे सोमनाथ चित्त्यांची राणी.
लय वय दिसाले माहीत तुमचं, अजून या वयापर्यंत काम करायला. हा
आता लेकरू नाही, बाळ नाही, लहानपणी लग्न केलं, का करावं? माय नाही, बाप नाही, कुणीच नाही, भाऊ आहे तर लांब लांब आहे, काय करावं आता?
तुम्हाला?
नवरा आहे म्हणून लेण आहे, सौभाग नाही तर कशाला लिहायचं?
हां, मुलं नाहीत तुम्हाला माय?
काय काय नाही, काय नाही.
हां
<laughs> नवराच बघितला नाही तर मूल कुठून होईल? मी अशीच राहते म्हणली ती. भावानी बापानी म्हणले राहू दे. माग भोळे होते मायबाप.
हां हां हां,
हां, तुम्ही म्हणले वाट सोडून बाजूला गेले तर तुम्ही मला मारा म्हणले ती.
आता मग भाऊ म्हणतात माझं मान राखलीच बाई, तू राहिलीच म्हणते, भाऊजाई म्हणते. लांब आहे ते संगम मिरजला आहे.
भाऊ मग तुम्ही एकटेच राहता का?
हो. लय लांब. मी एकटेच राहते इथं. आई वडिलापाशी राहत होते, आई वडील मरून गेले आता 20-25 वर्ष झाले, इकलीच खाद्य.
हां.
आता पगार केल्या तरी आले का नाही की काय नाही.
एक तुमचा सेपरेट व्हिडिओ घेतो, तुम्हाला काय मदत बी करतो त्या वयापर्यंत काम करायला.
पोटासाठी करायला की मग कसं करावं, लोक सांभाळना गेल्यावर सांगा.
हां हां
मुलं आहेत ते की दोन सांभाळायला ते का कशाला कामाला आला?
हां.
दोघ जण राहता.
पण नवरा बायको मुलापासून बाजूला.
होय. होय.
बरं का, हळूहळू हे प्रकरण का बरं वाढलेले? मुलावाला आई वडील जवळ का नको वाटायला? तर काय सळताव तुम्ही?
खाता मला तर काम
काय घरात खोड्या करताव?
काय बी नाही माय.
मुलावाला आपण जन्म का बरं देता माय?
दिलं, मोठं केलं, लग्न केलं, लेकरं झाले, बाळ झाले, नातू आले, नाती आल्या.
हां हां.
मग आता सांभाळना गेल्यावर काय करावं सांगा तुम्ही इलाज.
आकडलं लांबडलं
मग पुन्हा सांभाळताव की.
कवा मेल्यावर का?
हा, धरणीला पडल्यावर.
<laughs> धरणीला पडल्यावर सांभाळून काय फायदा आहे? हाय तवरच सांभाळायला बरं का.
हा, कोण सांभाळायला येड्या आणि काय सांगायला
मग हे काळ विचित्र आहे म्हणा की मग.
काळीची तर अवघड परिस्थिती आहे.
हां रडू नका माय, रडू नका. नशिबाला आलेला भोग तेवढा भोगावाच लागत. कारण आपण मुलं आहेत म्हणून काय तर म्हातारपणात सहारा वाटेल म्हणून आपण का नाही मुलावासाठी सर्व करता. पण तुमचं दुःख पाहून अवघड वाटायला मला. रडू नका माय, रडू नका.
काय खरं नाही हो मुलावाचं.
अवघड आहे, अवघड आहे बाबा परिस्थिती. तायडे, आता तू युवामध्ये आहेस, तरुण आहे जरा.
हां, बोला भैया. हां.
आताच्या मुलीवाला असलं काम करायला नको वाटायले.
घरची परिस्थिती घरची सारं सांगते हे असं काम करण्यासाठी.
हां
भाऊ आजारी असल्यामुळे कामाला येणं भाग पडलं.
हां.
हं.
मग मालक काय करते?
माझं लग्न झालं नाही, मम्मीच्या इथं आहे. शिक्षण झाले फक्त.
कितवीला आहेस?
ग्रॅज्युएशन झालंय.
मग ग्रॅज्युएशन होऊन अजून तू हरभरा काढायला आलीस.
पायाची तब्येत बरी, पाय खूप फ्रॅक्चर झाल्यामुळं घरी होते आणि आता सध्या भाऊ आजारी असल्यामुळं काम करण्यासाठी यावं लागलं.
परिस्थिती माणसाला काम करण्यास मजबूर करते.
काम मजबूर करते.
मग कुठं काय जॉबचं वगैरे?
हां, आता हे पाय झाल्यानंतर व्यवस्थित जॉबचं करायचंच आहे.
मग तुझ्या पायाला लागले का?
हा, फ्रॅक्चर झालेला आहे.
कशामुळं?
मस्ती माझीच.
<laughs> खरं काय झालं मस्ती?
ॲटोतून पडले होते.
मग काय मस्ती करायला तीस?
हसत पडले होते, असं हसत हसतच खाली पडले रिक्षातून.
मग कशाबद्दल हसायला तीस एवढं? त्यामध्ये असं मस्ती करू नये.
मला अगोदरच कॉमेडी करायची गरज आहे आणि त्यातून असं काहीतरी कॉमेडी केले, त्याच्यामुळे जरा हसू आलं आणि रिक्षातून पडले.
हां हां.
हां.
मग काय कॉमेडी करत होतीस? मग तुला असं वाटलं नाही का ही कॉमेडी करताना काय धोका होऊ शकते?
त्या हातानेच केली मी माझ्यानं.
कसं?
पडले रिक्षातून.
पण एखादा जॉब फिप कर, थोडंसं भावाला बी आधार होईल.
हा, जायचं आता भाऊ आल्यानंतर तिकडं पुण्याला जॉबला जाणार आहे.
आदलं घर, मधलं घर, मधल्या घरात देवघर, देवघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर बशी, बशीत चहा, चहात पडली माशी, टिंब टिंबराव गेले उपाशी, मी धरते एकादशी.
हां, म्हणजे लग्न होण्याच्या पहिलेच नाव घेतलीस तू, म्हणून टिंब टिंब म्हणलीस का?
ऐकल्याला ऐकलं होतं म्हणून असंच एक जणांचं लग्नात नाव ऐकलं आणि तेच पाठ केलं. हा.
हां, मग अजून एखादा दुसरा घे.
आहेत पण ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
कृपया, ही पहिली मुलगी आहे लग्नाच्या पहिलेच नाव घेऊन टाकले. <laughs>
भाऊ तेवढे शिकले नाहीत, पण घरात फक्त माझं शिक्षण जास्त झालेलं आहे.
हां, मग तुझ्या शिक्षणामुळं प्रगती होऊ शकते ना घरातली?
हा.
हां, मग काय काय लग्न करून तिकडंच?
लग्न करायचंच नाही मला तर, लग्न करायचंच नाही म्हणून तर बसले.
हां.
आता 25 इयर्स चालू आहे माझं, तरी पण मी बसले.
हां, 25 म्हणजे 25 वर्ष.
हां हां, चालू आहे.
हां, मी लय शिकाय नाही बाबा, इंग्लिश लय मारू नको.
हां. सॉरी.
हां, थोडीफार येते तसं बोलायला काय हरकत नाही.
सॉरी बोलले तरी.
हां, लग्न का बरं करू वाटत नाही?
माझ्या घरची परिस्थिती असं व्यवस्थित झाल्याशिवाय मला लग्नाचा विचार पण येत नाही.
म्हणजे करायचे आहे पण घर.
लग्नच करूच वाटत नाही, मम्मी पप्पा पशीच तिथंच राहायचं.
हां, मग पुढचं जीवन कसं घालायचं?
घालायला असंच जोपर्यंत जगायचं तोपर्यंत जगायचं, किंवा आपल्यानंतर
आणि एखादं कुठं लव्ह मॅरेज झाल्यावर असं?
मी होतच नाही, ते माझ्या हातात आहे ना. लव्ह मॅरेज करायचं ते गोष्टीच आपल्याला इंटरेस्टच नसतंय तर.
हां, कारण आताच्या मुली खूप हुशार निघाल्या, तर पण तू संस्कृती जपत आहे.
हा.
कशासाठी वाटते तुला? का आईवडिलासाठी लग्न करू वाटत नाही का, का ही जगाची परिस्थिती बघून?
जगाची परिस्थिती, परत आई वडिलांकडे लक्ष द्यावं लागतं. आई वडिलांनी आपल्याला एवढं वाढवायचं करायचं, दुसऱ्याच्या दारात जाऊन आपण हे करायचं, मग काय फायदा आपला? एवढं इथंच मेल्यालं बरं ना आईच्या दारातच. हा,
मग ही जगाचीच रूढ आहे की प्रत्येक आईवडील आहे ना उद्या
पण मला तसं नाही करायचं. मला जगाशी मला कम्पेअर नाही करायचं.
मग जगापेक्षा उलट करायचं का तुला?
जगाच्या व्यतिरिक्त वेगळंच करायचं.
हां, आणि उखाणे घेण्यात तर तुला लय मजा वाटायला, लग्न तर करायचं नाही.
हा. मग ते असं ऐकून केलेलं की तसं ऐकलेलं असं थोडंच मी स्वतःहून पाठ केलं असं कशातलं बघून काय
हां, मग आता ही व्हिडिओ बघणारे तुला लग्नासाठी कोण ऑफरच करणार नाही ते.
नको करा, मग त्यासाठी तर करायचं नाही बोलायचं.
हं, हं.
<laughs>
मग पुढचं भविष्य तुला काय असं आपले लेकरं बाळ पुढं काय?
काही नको, फक्त आई वडील ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय. आई वडील, आपापली फॅमिली बस.
हां.
आई वडील हेच आपल्यासाठी सर्वस्व आहेत, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नको.
हं, हं. बरं बरं, धन्यवाद ताई, तू खूप चांगले विचार मांडलीस, पण मला वाटायला तू लग्न करावं.
करायच्या वेळेस जर जमलं तर तुम्हाला नक्की बोलवन.
हां,
आईसाठी वडिलांसाठी, तसं जर आई वडिलांच्या डोक्यात विचारायचं माझ्या मुलीचं व्हावं काहीतरी चांगलं हो ह्यासाठी जर असं त्यांचे विचार चालू असतील तर त्यांच्यासाठी काळजावर दगड ठेवून ते करीन आणि त्यावेळेस तुम्हाला भैया नक्की बोलवन.
आणि काळजावर दगड ठेवून नाही, खुशीने आनंदाने करायचं.
खुशी होतच नाही मला ह्या गोष्टीत.
हां, कारण तू पहिली महिला आहेस.
मग ते आहे
कारण तुझे विचार कसा आहे माहिती आहे का, आताचे मुलीवाचे विचार, आणि तुला तर लय मजाक फिजाक हाशी करायची सवय दिसायला तुझ्या हसण्याहून, आणि प्रत्येक शब्दामध्ये तुझ्या चेहऱ्यावर हसू आहे. हां, का चेहराच हसरा आहे मुळात तुझा?
मुळात चेहराच हसरा आहे.
मग लय लवकर तुला पसंत करणार आहेत बघणार आहे. <laughs>
पण मी करत नाही ना. आले तसे तर पाहुणे भरपूर आलेले आहेत, कोणच असं निगेटिव्ह नकार दिलेला नाही, पण माझ्याकडूनच ते नकार आलेला आहे.
हां हां हां, म्हणजे आपला तो करायचाच नाही तर ते विषय मांडायचाच नाही.
हां, विषय मांडायचाच नाही.
हां, बरं, धन्यवाद.
हां,
असंच आनंदी राहा आणि पुढच्या भविष्यासाठी तुला हार्दिक शुभेच्छा.
thank you, thank you, thank you.
हां.
Please कृपया करून आमच्या मजदूर महिलांसाठी आणि म्हाताऱ्या वयोवृद्ध महिला आहेत त्यांच्याकडे बघून कृपया सर्वांनी लाईक करावे आणि शेअर कमेंट्स करावे.